जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
क्रांतिवीरांचे विचार अंगीकारले पाहिजे- नंदिनी टारपे. गिरोली येथे जागतिक महिला दिन साजरा. नमस्कार, मी गाव सहेली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहोत गावाकडची बातमी. क्रांतिकारी सोमाडोमा आंध जयंती सोहळा. पश्चिम विदर्भ आंध आदिवासी महासंघ द्वारा आयोजित जागतिक महिला दिन व सोमाडोमा आंध जयंती सोहळा कार्यक्रमाचे आयोजन मानोरा तालुक्यातील गिरोली कोलार येथील गोपाल मंगल कार्यालयात दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आला होता. जागतिक महिला दिनाच्या अध्यक्षा नंदिनी टारपे तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून शीतल ढगे, साहित्यिक तथा संस्थापक आदिवासी विचार मंच मरा doctor Lalita Vitthalrao Pawar B A L L B A L L L महिला कायदेविषयक तज्ज्ञ हे होते. महिला दिनाचे आंध आदिवासी महिला संघटन सक्षमीकरण करणे व सोमाडोमा आंध जयंती सोहळा आदिवासी सामाजिकदृष्ट्या प्रबोधन यासह अनेक विषयावर समाज प्रबोधन करण्यासाठी सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व उपस्थित महिलांना प्रमुख मार्गदर्शक शीतल ढगे, कार्तिका ठाकरे, रेखा साखरे, ज्योती करवते, वर्षा वाघमारे, मुक्ता ढोके, स्नेहा वाघमारे, ललिता पवार, नम्रता धंजकर, अश्विनी लोखंडे आदी महिलांनी आदिवासी महिलांना वेगवेगळ्या विषयावर प्रबोधन केले व शेवटी कार्यक्रमाच्या अध्यक्षा नंदिनी टारपे यांनी आज रोजी महिला सक्षमीकरण करून महिलांना संघर्षासाठी तयार करणे अत्यंत गरजेचे आहे. आदिवासी महिलांवर अन्याय अत्याचार वाढले आहेत. हे जर थांबवायचं असेल तर महिला संघटन करणे गरजेचे आहे. सोमाडोमा आंध या क्रांतिवीराचे विचार आपल्याला अंगीकारावे लागतील तरच खऱ्या अर्थाने जयंती साजरी केली याचे सार्थक होईल, असे मत अध्यक्षीय भाषणातून व्यक्त केले. अशा प्रकारच्या सर्व मान्यवरांनी मोलाचे मार्गदर्शन केले आहे. प्रास्ताविक पुष्पाताई कळंबे यांनी केले. पश्चिम विदर्भातील प्रथमच वाशिम जिल्ह्यातील तसेच मानोरा तालुक्यातील गिरोली कोलार येथे हजारो महिलांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंगला ढगे यांनी केले तर आभार प्रदर्शन ठाकरे यांनी मानले.